ते चुलीला लावायला झाली असती.
जमले.
हा.
जमताय चुलीला लावायला.
ही साला चुलीला लावायला बरी पडतात, पेटतात लवकर. शिरावटा घे.
होय.
आ पण रॉकेल, हा रॉकेल वताची गरज नाही.
राखेल मिळतंय ना, राखेल वाचणाऱ्यांना सजावर नाही का?
आता रॉकेल नाही भेटत आता.
बघा आधी.
घरातून गॅस आल्यापासून रॉकेल नाही येत.
होय.
सगळ्यांचं रॉकेल बंद. हा
मासा भेटतो.
हा, आमच्याकडे भेटतं, अजून गॅस नाही ना आमच्याकडे.
बंद झालं राखेल भेटतं का सगळ्यांचं.
सगळ्यांचंच बंद झालं. संध्याकाळचं वेळ, वातावरण बघा काय भारी आहे.
कुठं डिंगणीत भेटला होतं, सारखा भेटला राखेल जगन्नीला.
संध्याकाळ, सूर्यास्त होतोय बघा, सनसेट आलाय. इथून सनसेट मस्त दिसतो. इथून इथून एकदम खालती जातो ना सूर्य तेव्हा. पावसाळ्यात आहे ना हे असे रंग दिसतात. हे बघा आता पण दिसतात. आणि बाबा आज आले कामावरून लवकर. कुठे डिंगणीत? डिंगणीत काम चालू आहे ना? डिंगणीत कोणाकडे? धामसेकर वरती गुरवडी काय घर? गावचे कामदार इंजिनियर असतात ना, इंजिनियर. काटकोना घर बरोबर कोण्यात आलं पाहिजे, ओलंब्यात. आराखडा फक्त द्यायचा. <laughs> हे कोंबड्यांना आहे ना घर जरा उघडं दिसलं ना, हे बघा घुसतात. हे काय सगळी इकडे बोचून बोचून सगळं हे केले. इथे हे गोणी आहे, त्यात तांदूळ कणी आहे, कणी इकडे कोंबड्यांसाठी ठेवलेली आहे, पण फोडून टाकली त्यांनी. हे काय तर कित्येक कृष्णादा त्यांच्या परसावून आलेलं आहे. आणि आमचे गुरु आहेत ना, तर त्यांचं जे शेण गोवरी असं गोवरी, ते शनी वगैरे धूप धुरी करायला कामाला येतात. ते बघूया आता किती आहे. बघा इकडे सुकायला घालतात. आप्पा आले ते जमा करून न्यायला. ते थापीत नाही का आता? थापून त्या शेणी बनवून ठेवायच्या.
ते ठेवायला पाहिजे पुढं वर्षाला आणि आधीच ते काय.
हे इथे हे आलं, वाळवी लागली त्याला.
ती वालवीत लागते ते. काय मी असं 2-3 दिवस नाही इकडे ना, ती वालवी लागली.
रकाडी मारली ना ते वाळवी नाही लागत.
असे असे रकाडे मारून ठेवतो मी.
ही अशी रकाडी मारून ठेवायची खालती.
मग काय आता मीच नाही इकडे तर मीच ठिकाणावर नाही तर करणार काय?
आजचं शेण कुठं टाकलं?
नाही टाकलं नाही आहे ते.
आज नाही टाकलं.
नाही आहे, थोडं आहे. मी म्हटलं भरल्यानंतर मग टाकायला हवं.
हे अशी मोठे मोठे भरून न्यायची.
चांगलं चांगलं भरून नाही.
ही पण सुकले. हे मोठी मोठी आहे जरा. ही कशी पावसात धुरी करायला बरी पडते. हे बघा. हे ओलं आहे. हे कालचे आहे का हे?
ते कालचे आहे.
वालवी बघा कशी खालून येते अशी जमिनीतून, आणि ही अशी यांना लागते आणि सगळं ते खराब करून टाकते.
ते खालून येते.
माती माती करून टाकतात त्याची. वाल्ब असतात, वाल्ब हे ह्याच्यातून येतात असं. हे ओलं आहेत ना ह्याच्यामधून. हे बघा, मग ही अशी रखाडी मारून ठेवली ना खालती ही अशी, मग ते येत नाहीत वरती. थोडी जास्त मारून ठेवावं लागते. हे बघा, एवढी फुकट गेली, एवढी गोरी. शेतात वगैरे आता जाळायला कामाला येते ते शेणखत येते. गोवरी सुकवायची, मग आपल्याला मच्छर वगैरे पळवायला, धुरी करायला कामाला येते पावसाळ्यात. हे वाल्ब बघा, हे बघा याच्यात आहेत, याच्यात ते वाल्ब आहेत.
आहे ते. नाही, वायत वायत आहे, वायत आहे.
ते शेण सगळं खराब करून टाकतात, माती करून टाकतात. हे बघा इथे आहेत. आता ह्याला हे वाल्बी लागायच्या आधी उचलायला पाहिजे.
हे वारं चावून यायला पाहिजे, पण काय करणार काय?
असे जरा इकडे तिकडे केलं वाल्बे पडतात खाली. ही इकडची सगळी चांगली आहे.
हे चांगलं तरी भरायचे.
हे पाऊस गडगडतोय. होय, ढग नाही दिसत पण पाऊस येणार, आवाज येतोय. इथे घरट आहे चिमणीचं. चिमणी पिल्लं काढून गेली वाटतं. किती बघा छोट खालतीच आहे एकदम आयनावरती.
इथे झाली थोडीशी भरायची होती, ती भरून चला चाललो होता घरी. आणि ते यांच्या फणसावरती फणस बघा किती लागलेत. चिक्कार कचऱ्यासारखा फणस लागतो हा. गेल्या वर्षी लय लागला होता. आणि लहान लहान पोरं काढू शकतात असा फणस आहे बघा. माझ्या कुठं लागतो इथे, कुठे लागतोय बघा, कमरे एवढा एवढा फणस आहे जवळ. हे बघा एवढे एवढे फणस आहे. आणि गरा एवढा भारी आहे ना याचा, एकच नंबर. हे बघा. आणि देतात ते आम्हाला असे, पिकला ना, पिकायला लागला ना फणस की देतात. आणि लागतो पण तेवढाच दरवर्षी. हे बघा झाला आहे आता मस्त मोठा झाला फणस. दुसरे फणस नाही लागला. तुमचा फणस लागलाय काय गे
लागलाय व्हायचं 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 वांदानी खाल्ली.
कल्लीन?
हा.
ते वांदर त्या फणसात काय खातात काय माहिती,
अरे आता ते हे पारायचं तसंच चावून खातात.
चिकण्या लागत.
पहिला चीक तेवढा खायचा मुदा रासलून, आता पारं पण खातात चावून.
काय करायचं या वांदरांना.
मग आता अरे आम्हाला पण खाणार चावून.
<laughs> ती पण वेळ येईल आता. आता काय ठेवलं नाही ना.
हा, परवा मी परवा आईला गेलो त्याच्या टाक्यातच ना पारं खाल्ली. म्हणजे बारकं पोर 15-16 दिवस होतं ना, हे इल्ले पालकर इल्ले पालकर आणि त्या फणसाचा पारा वाढायचं आणि त्या दाखवायचं एकसारखं.
हा हा
त्या बहिणीला तिकडे होती ना मोठी पोर तेव्हा, एकसारखं इलवे पालकर इलवे पालकर कधी करायचं आणि तेवढा एक दिवसात ते 50 खेपा त्या फणसाजवळ त्याचा फणस पण खाली मुदा लागलेली होते.
हा. हे आलू कामाचं आहे की काय?
तुला नाही ना हा कसलं गंध खाली ग कामात असता,
पण ते ह्याचं आहे, अलूवडी बनवतात ना त्याचं आहे आलू.
पण त्याला खाज आहे ना.
जंगली आहे का हे?
म्हणलं कुठली काय आणली ना, हा असलं टाकून यायची.
भरपूर उजलं आहे पाणी.
खायचं चांगलं असतं ना तर एवढं झालं नसतं.
नाही नेली नसतं माणसाने, पण कोणी ना कोणीतरी नेला नसेल ना, बनवायला नेला नसेल कोणीतरी.
मग त्याला हं? हो, परवा हातून टाकली जायचं बनवाय कुठे कोण ते खायचं असताना ती वस्तू झालीच नसते अशी व्यवस्थित खाण्यासारखी.
इथे पाणी पण आहे ना नळावरचं, त्यामुळे झालं इथे.
ते नारळीवर नारळ आहेत रे, पण वर गड खाली रड, कोण देतो काढून?
केवढी आहे
एवढी ही तुझी एवढी माझी एवढी.
ही?
मग
आपल्याच्यानं नाही जमायचं.
तिथं जायचं पहिलं त्या आंब्याच्या मी गेलकात हां कोंडा न्यायचं आणि तिथून पाडायचं.
हां
आता म्हणतात ना खालनी जमिनीवर चालायला नाही होत तर गेलकात कुठे जाऊन बसतोस? मग माझ्यासारखंच पाठवतं हे आंब्यावर आणि कोंडा देता आणि मग पाडता.
हां.
बाकीच्या कुठल्या लागलेच नाहीत, त्याच मेन लागले ही.
ही एक लागली ना, छोटी आहे.
हाई आणि ही तेवढीच ह्याच्यावर ही लागली त्यांच्या.
हां
बारकं पोरं आलं का एकसारखं नारळ पाणी, त्याला कुठं द्यायचं हे नारळीवरनं नारळ पाणी मला सांग.
मी पण बघित होतो आलो तेव्हा, ते नारळ पाणीच नाही.
नाही आता तर नारळ पाणी तर म्हणजे कसं आता पाणीच नाही तर त्याला चिपाट कुठलं येतं, अजून नारळ.
ते आमच्या नारळ तोडली ना, ते आता नाही भेटत.
ती पण तशीच लांब गेली होती कुठंची कुठं. हवं तर शेलं बिलं नाही रे भेटत पोरांना.
पण हे मस्त चवीला आहे शेलं गावचं. मुंबईला भेटतात ते बरोबर नाही एवढे.
ती कंदीची कंदी काढलेली असते त्याला काय अक्कल असते.
हे बघा, बाबूच्याने पेटवलं नाही ते.
तो आपच हा?
तुला आवाज नव्हता जात? आवाज नव्हता जात?
एक आवाज आहे ना, पण मला वाटलं कशी का वजन कुठं आली का काय ते हाक पाडते. काय काय.